एक रोमन फ्रीडमन होता. फ्रीडमन म्हणजे आधी गुलाम होता, पण आता नंतर फ्री झालेला व्यक्ती होता. त्याचं नाव होतं कॅल्विसियस सॅबिनस. भलेही तो गुलामीतून बाहेर आलेला होता, पण त्याच्याकडे आता इतका पैसा आलेला होता, इतकी श्रीमंती होती त्याच्याकडे, आणि तो पॉलिटिशियन झालेला होता, पॉलिटिक्समध्ये जॉईन झाला होता. आता ही रोमन साम्राज्यातली गोष्ट आहे. पैसा तर खूप आलेला आहे, पण चारित्र्याने आणि ज्ञानाने तो तेवढा प्रगत नव्हता. त्याची मेमोरी इतकी घाणेरडी होती की त्याला मोठमोठ्या पौराणिक कॅरेक्टर्स जे त्यांच्या काळातले असायचे त्यांचे नावं देखील तो विसरून जायचा. जेव्हा तो मतदारसंघात भाषणाला जायचा, तो असंच भाषण देत असताना काही कुठलंही काही मिसळून गोंधळ गडबड गोंधळ करून काही भाषणं तो द्यायचा. तर असा हो हा विसरभोळा आणि असभ्य असलेला हा जो व्यक्ती होता, त्याने एक शक्कल लढवली, एक युक्ती लढवली. आता याची मेमोरी तर खराब आहे आणि याच्याने तर आता अभ्यास करणं काही होणार नाही. गावंढळ व्यक्ती होता. याने काय केलं, याच्याकडे जे काही नोकरं होते, जे काही गुलाम याने ठेवले होते, बघा आयरनी कशी आहे, स्वतः गुलामीतून बाहेर पडलेला हा व्यक्ती आहे आणि त्याने त्याच्या घरात मात्र कित्येक गुलाम ठेवलेले होते. आता या वेगवेगळ्या गुलामांना, या वेगवेगळ्या नोकरांना तो एक एक काव्य द्यायचा, एका नोकराला एक काव्य द्यायचा आणि त्याला ते मुखपाठ असायला हवं असं त्याने योजलेलं होतं. मग प्रत्येक नोकराला एक एक काव्य दिलेलं आहे, प्रत्येक नोकराला एक एक काव्य दिलेलं आहे. मग पुढे चालून जेव्हा त्याच्या घरी डिनर पार्टीज व्हायचे आणि या डिनर पार्टीजमध्ये वेगवेगळे गेस्ट्स यायचे, तेव्हा या गेस्टला देखील तो खूप छळायचा, खूप छळायचा. म्हणजे काही टॉन्टिंग करणे किंवा काही असं विचित्र असभ्य जे लोक असतात ना त्यांच्या कॅरेक्टरनुसार, तर ते तसं तो वागायचा. तर मध्येच मग एका दिवशी याने एका गुलामाला बोलवलं आणि थांब, हा थांब इथे, हा म्हणून दाखव, काव्य म्हणून दाखव. गुलाम म्हणू लागला, हा बस बस पुरे, जा आता, जा जा. बघा पाहिलं मंडळीनो, माझ्या या गुलामांना देखील हे एक सगळं काव्य, सगळं सगळं पाठ आहे, सगळं पाठ आहे, सगळं काव्य हे मुखपाठमध्ये म्हणून दाखवू शकतात. सगळे कॅरेक्टर्स कसे होते काय नाही ते सगळं वर्णन करू शकतात. बघा किती ज्ञानी आहेत. बघा तुम्हाला माहिती आहे का, यांच्यावर मी एक एक लाख सेस्टर्सेस खर्च केलेली आहेत. एक एक लाख सेस्टर्सेस मी खर्च करून यांना असं विकत घेतलेलं आहे. आणि ज्यांना कोणाला हे म्हणता यायचं नाही त्यांच्यासाठी विशिष्ट प्रकारचे शिक्षक नेमणूक करून मी त्यांना हे शिकवलेलं आहे. बघितलं का मंडळीनो, असं तो सांगू लागला. तर याच्याकडे आलेली ही जी गेस्ट मंडळी होती त्यातला एक सज्जन व्यक्ती म्हणाला की अरे तुम्ही एवढा पैसा यांच्यावरती खर्च केला, या एका गुलामाच्याच किमतीत तुमच्याकडे किती लायब्ररीज आली असती ना, मग किती सारी पुस्तके तुम्ही विकत घेऊ शकला असता. ही म्हणजे ही इन्व्हेस्टमेंट काय आहे, तुमच्या कामी कसं येणार? तर तो ते तो म्हणू लागला की नाही नाही, त्याचं म्हणणं हे होतं की ह्या गुलामांनी हे ज्ञान ग्रहण केलं, त्यांच्याकडे हे ज्ञान आहे म्हणजे ते माझ्याकडे मिळालं, मलाही ते प्राप्त झालं, असं त्याचं म्हणणं होतं. मग हा स्वतः सडपातळ होता दिसायला, म्हणजे लुकडा होता अगदी. तर त्यातला गेस्ट एक उठला आणि तो म्हणाला की चला मग आपण कुस्ती लढूया, चला आपण कुस्ती लढूया. मग तो म्हणू लागला की अरे हे हे कसं शक्य आहे, मी दिसायला एवढा सडपातळ आहे, मी तुझ्याशी कुस्ती कसं करू शकेल? तर तेव्हा त्या सज्जनांनी त्याला म्हटलं की अरे तुझ्याकडे तर ही गुलामं आहेत ना, ती तर धष्टपुष्ट आहेत, मग तू लढ ना माझ्याशी. मग तेव्हा आपल्याला या कथेत असं दिसून येतं की हे जे ज्ञान आहे ह्या गुलामांनी पजेस केलेलं आहे, म्हणजे हे आपल्याला मिळालं का किंवा हे त्या व्यक्तीला मिळालं का, तर नाही. तसंच हे ज्ञान जरी आपल्या बुद्धीत असेल, जर त्याला आपण खऱ्या आयुष्यात उपयोगातच आणणार नसू तर हे ज्ञान काहीच कामाचं नाही. तर नुसतंच ज्ञान असून काहीच कामाचं नाही, तर त्याचा उपयोग देखील झाला पाहिजे. जे खऱ्या आयुष्यात उपयोगात येतं ते ज्ञान ठेवलं पाहिजे आणि जे उपयोगात येत नाही त्याला बाद करण्यात यावं. याला seneca म्हणतात की excellence of mind can not be borrowed or bought. I think that if it were for sale it would not find a buyer, yet wickedness is purchased every day. म्हणजे याचा अर्थ असा होतो की बुद्धीची जी उत्कृष्टता आहे ती हे कोणाकडून उधारी घेतल्या जाऊ शकणार नाही किंवा कोणाकडून विकत घेऊ शकल्या जाऊ शकणार नाही. तिला म्हणजे कठोर परिश्रमातूनच मिळवता येते. जरी बुद्धीची उत्कृष्टता ही कुठे विकायला जरी ठेवलेली असली तरी तिला विकत घेणारा कुणीच तुम्हाला सापडणार नाही. पण मूर्खपणा मात्र रोज विकल्या जातो. आपण शहाण्यातली शहाणी लोक देखील मूर्खपणा रोज विकत घेतो, पण ते जर ज्ञान कुठे फुकटात वाटत जरी असेल तरी त्याला ग्रहण करायचं नसतं. तर जर आपण भविष्यात कधी स्वतःला असं कुठे चुकताना पाहू तर नेहमी लक्षात ठेवू की ज्ञान याची किंमत कधीच केल्या जाऊ शकणार नाही आणि अज्ञान भलेही ते किती स्वस्तात मिळत असेल ते आपलं नुकसान करणारच असेल. धन्यवाद मित्र.